हा जो कपडा आहे ना, रेनियल फॅब्रिक ज्याला म्हणतात, त्या रेनियल फॅब्रिकवर हे करण्यात आलेलं आहे. आणि ओव्हरऑल साडी जी आहे डिजिटलवर ठेवण्यात आलेली आहे. याचे फ्लावर्स जर तुम्ही यामध्ये पाहाल याच्या बॉडीमध्ये तर ब्युटिफुल फ्लावर्स इथे ठेवण्यात आलेले आहेत आणि एकदम I catching याचा लुकही इथे बनवण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, ओव्हरऑल साडीची जर आपण गोष्ट केली तर खूप ब्युटिफुल याचा लुक मिळतो. आणि जर आपण याच्या ब्लाऊजची गोष्ट केली तर तुम्हाला त्याच फॅब्रिक म्हणजे म्हणजे सिल्कच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला रनिंग ब्ला कॉन्ट्रास्टचे ब्लाऊज मिळत आहे. रेड आणि ग्रीन कलरचा जो इथे ओव्हरऑल साडीचा लुक केला आहे त्यामध्ये ग्रीन कलरचा यामध्ये तुम्हाला ब्लाऊज देण्यात आलेला आहे प्लेनमध्ये. कारण की नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जर आमचे प्रिव्हियस व्हिडिओज पाहिले असाल तर thank you very much. आणि तुम्हाला आयडिया आली असेल की कशा प्रकारे मी व्हिडिओजमध्ये तुमच्यासाठी घेऊन येत असते साड्या, kurtis, dress material, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तू. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे साड्या, पण त्यामध्येही पर्टिक्युलर म्हणजे की डिजिटल प्रिंटच्या साड्या. हो, डिजिटल प्रिंटच्या ज्या साड्या आहेत त्या आजकाल मार्केटमध्ये खूप ट्रेंडिंग आहेत. बॉलिवूडपासून तर नॉर्मल यूज करणारे कस्टमर्स जे असतात सगळेच digital sari, digital lehenga, digital gown ह्या सगळ्या वस्तूंची डिमांड करत असतात. तर चला आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. तर पहिलं सॅम्पल जे मी इथे तुम्हाला दाखवत आहे, खूप छान असा याचा कलर आहे, I catching कलरमध्ये ही वस्तू तुम्हाला इथे दिली आहे. हे पहा, एकदम ब्युटिफुल, खूपच छान लुक आहे साडीचा. ह्याच्यात जे फ्लावर तुम्ही इथे पाहतायत ना, वाटतंय ना एकदम रिअल, एकदम थ्री डी इफेक्ट दिसतो ना याचा, म्हणून त्याला डिजिटल म्हणतात. ते दिसते एकदम डिजिटल साडी, त्याच्या प्रकारे कामही त्यावर मिळतं. आणि जर आपण याच्या ब्लाऊजची इथे जर गोष्ट करू तर तुम्ही याचा ब्लाऊज इथे पाहताय, ब्लाऊजही तुम्हाला इथे छान असं डिजिटलचं मिळेल. पूर्ण सहा तीस मीटरची साडी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊजही दिलेला आहे. याच्या कॅटलॉगची इथे गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहत आहेत या कलरचा आपण सॅम्पल पाहिलं, ब्युटिफुलची फ्लावर प्रिंटिंग यावर करण्यात आलेली आहे. आणि जर त्याच्या कलर चार्टची गोष्ट केली तर खूपच अट्रॅक्टिव्ह कलर चार्ट आहे. जर चारचा सेट तुम्हाला इथे मिळतोय तर चारचे चार कलर यामध्ये वेगळे मिळतात, चारचे चार डिझाईनही यामध्ये वेगळे मिळतात. नेक्स्ट डिझाईन जे आपण इथे पाहतोय, डिजिटलमध्ये फॅब्रिक जो आहे ना, टसर फॅब्रिक ज्याला म्हणतात, त्या टसरमध्ये तुम्हाला इथे मिळ मिळतंय.
एकदम सॉफ्ट आहे. तुम्ही जर याला पाहाल ना तर त्याचे इथे धागे तुम्हाला दिसेल की याच्या, अ, कशा प्रकारे बनवण्यात आलेला आहे. आम्ही इथे मैन्युफैक्चरर आहोत. Surat हा जो कपडा, Surat जे आहे ही साडींचा, Surat जे आहे साड्यांचा हब मानला जातो. तर ह्या सर्व ज्या साड्या आहेत ना Surat मध्येच बनतात, Surat मध्ये मॅन्युफॅक्चर होतात आणि विकल्याही Surat मध्ये जातात. तर तुम्ही येऊ शकतात Surat मध्ये कमी पैशांमध्ये. म्हणजे की जर तुम्ही तुमच्या शहरात किंवा कुठेही घेतायत वस्तू, तर जर तुम्ही होलसेलर होलसेलरकडून ह्या वस्तू घेतायत तर चान्सेस आहेत की थोडी तुम्हाला मार्जिन ते लोकं त्यांची जास्त ॲड करून देतील. पण तुम्ही सरळ मॅन्युफॅक्चररकडून जर ह्या वस्तू घ्याल ना तर मार्जिन, अ, तुम्हाला खूप चांग-, चांगली ॲड करता येईल त्यामध्ये. तर या पर्टिक्युलर साडीची इथे गोष्ट करू तर तुम्ही पाहत आहे खूप ब्युटिफुल या साडीचा लुक आहे आणि मेन इम्पॉर्टंट एकदम सेंटर ऑफ अट्रॅक्शन म्हणजे त्याची बॉर्डर, एकदम ब्युटिफुल बॉर्डर आहे. आणि त्याचा जो कपडा इथे वापरण्यात आलेला आहे, जो फॅब्रिक इथे आहे, साटिनचा कपडा यामध्ये वापरण्यात आलेला आहे जो एकदम सॉफ्ट असतो. ज्याही साडीमध्ये साटिनची बॉर्डर असते ना तो एकदम ब्युटिफुल असतो. आणि जर मी याची ब्लाऊजची इथे गोष्ट करू तर तुम्ही पाहत आहेत ब्लाऊजही यामध्ये डिजिटल दिलेला आहे आणि रनिंग ओव्हरऑल साडीमध्ये आहे आणि ब्लाऊजमध्येही तुम्हाला साटिनची बॉर्डर देण्यात आलेली आहे. याच्यात जर आपण कलर चार्टची गोष्ट केली तर हे पहा, एकदम ब्युटिफुल कलर चार्ट याच्यातही मिळत आहे. I catching आहे. असं एकदा कोणताही कस्टमर तुमच्या दुकानात ही वस्तू पाहिल ना तर असं मनात ठसून जाईल अशी वस्तू आहे. आ-, आ-, डोळ्यांना एकदम पटेल अशी वस्तू आहे, I catching वस्तू आहे. नेक्स्ट डिझाईन जे आपण इथे पाहत आहेत, डिजिटल जी साडी असते त्या डिजिटल साडीवर जर आपण जरीचं काम केलं तर त्याचा लुक कसा वाटतो ते आपण इथे पाहूया. हे पहा, डिजिटल साडीवर जर गोल्डन जरीचं इथे काम करण्यात आलं तर साडी बनते अशी एकदम ब्युटिफुल, एकदम I catching. हे पहा, याच्यातली वस्तू सांगू तर पहिले म्हणजे याचं पल्लू, पदर ज्याला म्हणतात, त्या पदरची जर गोष्ट करू तर पहा टोन टू टोन कलरची जरी यामध्ये वापरण्यात आलेली आहे, गोल्डन जरी वापरण्यात आलेली आहे. याची बॅक साईड दाखवू तर हे पहा, काही बॅक साईडमध्ये अशा प्रकारचं मिळेल. आणि मित्रांनो जर ओव्हरऑल याची बॉडीची गोष्ट केली तर तुम्ही इथे पाहत आहेत काही अशा प्रकारे याची ओव्हरऑल बॉडीचं काम करण्यात आलेलं आहे. आणि जर आपण याच्या कॅटलॉगची इथे गोष्ट करू, पहा एकदम ब्युटिफुल कॅटलॉग यामध्ये देण्यात आलेला आहे. ह्या कलरची जी मी तुम्हाला सॅम्पल इथे दाखवत आहे त्याच्या कलर चार्ट इथे पहा, एकदम I catching colour chart आहे. सगळे रनिंग कलर्स आहे जे ऑल सीझन्स चालतील, ऑल सीझन चालतात आणि कस्टमर ह्या वस्तूंची डिमांड ही चांगली करत असतात.
नेक्स्ट साडी जी आपण इथे पाहणार आहेत, सिंपल अशी फ्लावर प्रिंटिंगची डिझाईन यावर करण्यात आलेली आहे. पहा, इथे प्रॉपर पॅकिंग करून इथे वस्तू मिळेल तुम्हाला, म्हणजे की तुम्ही जर पुढे सेल आउट करत आहे तर या वस्तू मार्जिन ॲड करण्यामध्ये खूप बेनिफिशियल असतात. हे पहा, सिंपल सोबर साडी ही ठेवण्यात आलेली आहे. मेन म्हणजे फ्लावर प्रिंटिंगचा कॉन्सेप्ट यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, ओव्हरऑल साडीची जर आपण गोष्ट केली तर खूप ब्युटिफुल याचा लुक मिळतो. आणि जर आपण याच्या ब्लाऊजची गोष्ट केली तर तुम्हाला त्याच फॅब्रिक म्हणजे म्हणजे सिल्कच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला रनिंग ब्ला कॉन्ट्रास्टचे ब्लाऊज मिळत आहे. रेड आणि ग्रीन कलरचा जो इथे ओव्हरऑल साडीचा लुक केला आहे त्यामध्ये ग्रीन कलरचा यामध्ये तुम्हाला ब्लाऊज देण्यात आलेला आहे प्लेनमध्ये, कारण की पूर्ण जी साडी आहे ती ग्रीन अँड रेड कलरच्या कॉ कॉम्बिनेशनने क्रिएट करण्यात करण्यात आलेली आहे आणि त्यावर फ्लावरची प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. तर ब्लाऊज एकदम सिम्पल सोबतही त्यावर अट्रॅक्ट वाटतं. याच्या जर इथे आपण कलर चार्टची गोष्ट करूया तर हे पहा, ब्युटिफुल कलर चार्ट आहे. फ्लावर प्रिंटिंग कॉन्सेप्टमध्ये ही वस्तू ठेवण्यात आलेली आहे आणि ओव्हरऑल साडीमध्ये रनिंग फ्लावर्सचंही काम करण्यात आलेलं आहे. म्हणजे खूप सगळे कस्टमर्स असतात ना, त्यांची चॉईस अशी असते. तर तुम्ही सगळ्या प्रकारच्या वस्तू तुमच्याजवळ ठेवाल ना तर तुमचा बिझनेस ग्रो करण्याचे चान्सेस जास्त असतात. नेक्स्ट जी आपण इथे साडी पाहत आहेत खूपच I catching आहे, खूपच ब्युटिफुल साडी इथे तुम्हाला मिळते. मित्रांनो, ह्या साडीची गोष्ट केली तर हा जो कलर आहे ना गोल्डन जरीच्या कॉन्सेप्टमध्ये ठेवण्यात आलेला आहे. हा जो तुम्ही इथे पहा हा भाग पाहत आहे तुम्हाला पल्लूचा भाग दिलेला आहे, पदरचा भाग दिलेला आहे आणि एकदम रिच भाग रिच पल्लू मिळत आहे. गोल्डन जरीचं यामध्ये काम करण्यात आलेलं आहे आणि याची ओव्हरऑल बॉडी तुम्ही इथे पहा, फ्लावर प्रिंटिंग आणि गोल्डन जरीचे दोघांचे बुट्टे यामध्ये क्रिएट करण्यात आलेले आहे, जो याचा लुक एकदमच ब्युटिफुल बनवून देतो. मित्रांनो, याच्या जर आपण इथे गोष्ट करू ओव्हरऑल लुकची तर काही अशा प्रकारचा एकदम ही अट्रॅक्टिव्ह लुक इथं तुम्हाला मिळत असतो. नेक्स्ट जे सॅम्पल इथे पाहत आहेत हेही खूप I catching आहे, खूप ब्युटिफुल आहे. आणि मित्रांनो, इथे मी तुम्हाला गोष्ट सांगू इच्छिते, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तर डिजिटल साडीची गोष्ट करत आहोत, पण याशिवाय अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला sarees, kurtis, dress material, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तू ॲज अ होलसेलर मिळते मिळतील. तर तुम्हाला जर तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा तुम्हाला तुमचा बिझनेस ग्रो करायचा आहे तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. आमच्याकडून तुम्हाला या सगळ्या वस्तू प्रोव्हाइड केली जा केल्या जातील. आणि अजमेरा फॅशनला स्पे स्पेशल काय बनवतं ते म्हणजे जर तुम्ही आमच्या इथे येतात तुम्हाला नुसतं प्रोडक्ट नाही दिलं जात, त्याशिवाय प्रोडक्टची जी नॉलेज असते तेही दिले जाते. म्हणजे कपडा कोणता आहे, कितीचा कलर चार्ट आहे, कस्टमरला सेल आउट कसं करायचं. आणि न्यू बिझनेस जे लोकं स्टार्ट करत असतात ना, त्यांच्या माइंडमध्ये खूप सगळे प्रश्न असतात की कस्टमर आपल्याकडे आला तर त्यांना कसं कन्व्हिन्स करायचं, वस्तूविषयी कशी नॉलेज द्यायची, कारण की सगळ्यांना प्रोडक्ट नॉलेज नसते. तर जर आपण कुणाला या वस्तूची प्रोडक्ट नॉलेज जर दिली तर ते पहिली गोष्ट लवकर कन्व्हिन्स हो कन्व्हिन्स होत असतात. तर आमच्याकडून तुम्हाला ही नॉलेज दिली जाते आणि बिझनेस ग्रो करण्याची खूप सगळे नवीन आयडियाज असतात तेही आमच्याकडून तुम्हाला दिले जातात. तर ह्या साडीची जर मी इथे गोष्ट करू तर हे पहा, याचा जो भाग आहे ना खूपच अट्रॅक्टिव्ह ठेवण्यात आलेला आहे. बारीक अशी फ्लावर प्रिंटिंगचा प्रिंटिंगचा कॉन्सेप्ट यामध्ये क्लिअर करण्यात आलेला आहे. आणि जर आपण याच्या ओव्हरऑल लुकची इथे गोष्ट करूया तर काही अशा प्रकारचे याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला मिळतो. ही तर झाली जी सिल्क बेसवर होती त्या साड्यांची गोष्ट. पण आमच्याकडे डेली वेअरच्या ज्या साड्या असतात ना त्या साड्यांचाही डिजिटलवर काम करण्यात आलेलं आहे. डिजिटल साडीज त्यांच्यातही मेंटेन करण्यात आलेली आहे. तर तुम्ही जर ही साडी इथे पाहाल ना, डेली वेअर सिंथेटिक साडीजमध्ये डिजिटल प्रिंटिंग इथे करण्यात आलेली आहे. हे पहा, हा जो कपडा आहे ना रेनियल फॅब्रिक ज्याला म्हणतात त्या रेनियल फॅब्रिकवर हे करण्यात आलेलं आहे. आणि ओव्हरऑल साडी जी आहे डिजिटलवर ठेवण्यात आलेली आहे. याचे फ्लावर्स जर तुम्ही यामध्ये पाहाल याच्या बॉडीमध्ये तर ब्युटिफुल फ्लावर्स इथे ठेवण्यात आलेले आहेत आणि एकदम I catching याचा लुकही इथे बनवण्यात आलेला आहे. विथ ब्लाऊज तुम्हाला ही वस्तू मिळते. आपण जर मित्रांनो याच्या ब्लाऊजची इथे गोष्ट करूया तर याचा ब्लाऊज तुम्ही इथे पाहतायत, याच्यात ही बारीकीने एकदम फ्लावर प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. आणि याचा कलर चार्ट जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही या वस्तू ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. आम्ही ॲज अ होलसेलर सेल करतो, तर तुम्हाला याचा पूर्ण कलर चार्ट दिला जातो जो कस्टमर्सला तुम्ही पुढे सेल आउट करू शकतात. आणि नेक्स्ट जे आपलं शेवटचे सॅम्पल आहे ते दाखवते आहे. हे पण खूप I catching आणि ब्युटिफुल मिळतं आहे तुम्हाला इथे. डिजिटल प्रिंटच्या ज्या साड्या असतात ना मित्रांनो, खूपच I catching असतात, कोणत्याही कस्टमरला लगेच पटते अशी वस्तू असते. ही पहा, ओव्हरऑल फ्लावर कॉन्सेप्टमध्ये ही वस्तू ठेवण्यात आलेली आहे आणि लुक पहा साडीचा, एकदम गजबचा लुक येतो, एकदम खूपच अट्रॅक्टिव्ह लुक येतो. आणि याच्या ब्लाऊजची इथे गोष्ट करूया तर हे पहा, याच्यात डिजिटल डिजिटल ब्लाऊज देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो डिजिटल साड्यांची गोष्ट झाली तर आता काही मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर देणार आहे. ते म्हणजे की तुमच्या मनात हा प्रश्न असेल की ह्या साड्या ऑनलाईन कसे ऑर्डर करायचा, तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स प्रोव्हाइड करतील की ह्या वस्तू तुम्ही ऑनलाईन कसं ऑर्डर करू शकता. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे जेही काही इन्क्वायरीज असतील तेही क्लिअर केले जातील. तर मित्रांनो हा होता आमचा आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.